वादाप्रमाणे गैनीनाथ गाडावर सकाळी सकाळी पूजेसाठी उपस्थित होतात नेमकं दरवर्षी इथे येण्याचा नित्यक्रम आपण यावेळेसही या सुरू ठेवलेला आहे काय सांगणार हे पंचवीसावं वर्ष माझ्या आयुष्याचं की पंचवीस वर्षापूर्वी देखान देखान आदरणीय विठ्ठल बाबांनी मला या ठिकाणी आदेश दिला तिथीची जी महत्त्वाची मानाची पूजा ती थी या ठिकाणी माझ्या हस्त ज्यावेळेसपासून ज्या वेळेसपासून आज पंचवीसावं वर्ष थी मी नियमित या ठिकाणी या पूजेला पुण्यतिथीच्या आदल्या दिवशी मुक्कामी जना होतो आज अतिशय व्यवस्थित अतिशय चांगली पूजा आज पुण्यतिथीची या ठिकाणी आणि आता ती पूजा करून मी आता पुढे हीच खरी ऊर्जा आहे हीच प्रेरणा आहे हीच पुढे समाजात राजकारणामध्ये लोकांची सेवा करण्यासाठी ताकद आहे ती गुणप्रेमी कर पुढच्या वर्षी पन्नासावा पंधरा सोहळा आहे महाराजांची चर्चा झाली आणि कशा पद्धतीने हा जो सोहळा ना। नाही महाराजांनी आणखी पूर्ण याबाबतची चर्चा केली नाही ना। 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 ते सुदांकिन पुढच्या वर्षीची पन्नासाव्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाच्या तयारीच्या नियोजनाच्या बाबतीमध्ये नि ते विचार करत आहेत आम्हालाही काही बाबतीमध्ये विचार करायला नाही आणि ते नियोजनही चालू सा, आहे बरं मी देवाच्या देवा। समोर आपण देवा, ज्यावेळेस नतमस्तक होतो आपण ज्या क्षेत्रात काम करतो देवानी आपल्याला जी आज्ञा दिलेली आहे की आपल्या हातून लोकांची सेवा करू तर ती सेवा यशस्वी लोकांची घडव गरीबातल्या गरीब माणसाची सेवा आपल्या हातून घडावी हीच माता तिथून आम्ही जे काही मागितलं आहे ते मागतो हे अंजली दमन यांनी म्हटलं आहे की जे सध्या कारागृहातील धनंजय देशमुखांच्या सॉरी जनता देशमुखांच्या ज्या हाती आहेत त्यांना वेगळी ट्रीटमेंट दिली जाते हे बघा याबाबतीत मी काहीही उत्तरं देणार नाही कृपा करून मला याबाबतचे प्रश्न विचारले मी स्पष्टपणानं सांगितलं आहे की स्वर्गीय संतोष देशमुखांचे जे हत्यारे आहेत ज्यांनी निर्गुण हत्या केली आहे त्यांनामध्ये ती केस लढवून तात्काळ भाष्य केली त्याच्यामुळं मला असं कुठंही वाटत नाही याबाबतीत कुणी काय म्हणावं कुणी काय म्हणावं हा विषय वेगळा आहे पण आता यूज व्हॅल्यू करायची आहे तुम्हाला पण बातमी पाहिजे मला पण टी आर पी पाहिजे त्याच्याशिवाय ॲड मिळत नाही ॲडला रेट चांगला मिळत नाही ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना माझं म्हणणं असं आहे की पोलीस अतिशय व्यवस्थित तर एक स्तरावर नाही तीन स्तरावर सी आय डी एस आय टी आणि न्यायालयीन ह्या तीन स्तरावरती या ठिकाणी जर एका प्रकरणाच्या बाबतीमध्ये पूर्णपणाला चौकशी या ठिकाणी केली जाते इन्व्हेस्टिगेशन केली जाते तर त्या यंत्रणेवरती आपण विश्वास ठेवला एक रुपयाची योजना होती ती बंद करण्याची चर्चा आहे या संदर्भात एक एक लक्षात मी दोन वर्ष कृषी वर्षी असताना दोन वेळेस विमा योजना एक रुपयाची या राज्यात आधी एक वर्षात मी ज्या वेळेस सर राज्याचे केंद्राचे आणि शेतकऱ्यांचे पैसेसुद्धा सरकारने भरले आणि एक रुपयाच फक्त शेतकऱ्यांचा गेला त्यावेळेस आठ हजार कोटी रुपये हा प्रीमियम आणि केंद्र आणि शेतकऱ्याचा हिस्सा म्हणून सरकारने भरला तर आठ हजार नऊशे कोटी रुपयांनी शेतकऱ्यांना वाटवलं आणि एका वेळेला तीन हजार कोटी रुपया अर्धाच रपीचं सीझन मला एक मिळाला होता कारण दीड वर्षच मी कृषी मंत्री अकरा हजार कोटी रुपये आपण एक रुपयाच्या पीक शेतकऱ्यांना असून शेतकऱ्यांना आता त्यावेळेस ज्या कंपन्या काही शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न करत असताना मीच माननीय आयुक्तांना एक पत्र दिलं होतं की जर अशा पद्धतीच्या पीक विमा कंपन्या अडचणीत आणत असत तर जसं काही राज्य पीक विमा कंपनीच्या या योजनेच्या बाहेर गेलेत मग गुजरात असेल अनेक असतील तसं वेगळा पर्याय शेतकऱ्यांना पुण्याऐवजी वेगळा पर्याय देता येऊ शकतो का तर आयुक्तांच्या त्यावेळेसच्या कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक वेगळ्या पर्यायाचा त्यांनी अहवाल द्यावा एवढं मला माहिती याच्या प्रयत्न